साक्षांत देव पंढरी दिगंबर मूर्ती, जन तारिले हरीने
तुरत तुरते राया
सकळ जीवाचा करी सांभाळ, तुम्हा आम्हा सर्वांचा सांभाळ करणारा तूच करता आणि करविता, करणारा आणि करून घेणारा तो जो निराकार निर्गुण रूपामध्ये पूर्वी त्याला आकारात यावं लागलं तुमच्या आमच्यासाठी. म्हणून सज्जन हो, देवाचं नाव आहे पांडुरंग. नावामध्ये रंग आहे पांढरा, परंतु देवाची मूर्ती आहे महाराज, मूर्ती कशी आहे? काळी. दिंडीर वनामध्ये भक्त पालक कसा आहे तू वनमाळी, भक्तजनाचे रक्षण करण्या याने सुरत केली काळी. म्हणून जेव्हा नव्हती चराचर तेव्हा पंढरी होती, तेव्हा पंढरी होती. वैकुंठी निवडिले बहुत अविनाश तुझी,
राया आहे हा राया दाजी दाजी राया गिरा दाजी हरी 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 हरी.
ब्रह्मांड जाळून होय रक्षक, ब्रह्मांड जाळून होय रक्षक प्रलयाच्या अंती. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. ज्या ज्यावेळी धर्मावर संकट आलं त्या त्यावेळी देवाला यावं लागलं. दादा कोणासाठी? भक्तांसाठी. मत्स्य कच्छ वराह नृसिंह वामन परशुराम राम कृष्ण बौद्ध कलंकी 6 अवतार. म्हणून इथं वर्णन केलंय आत्मज्ञानी गणपती बाबांनी. तेव्हा सुदर्शन तारले अभंगी राती,
राया दाजी आहे हा राया दाजी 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 हरी हरी हरी.
24 मूर्ती वेगळ्या, 24 मूर्ती वेगळ्या असे साधू जन म्हणती. झाले किती युग न कळे कोणास
राया
पुंडलिकाने ठाई मांडली, पसरली कीर्ती. ज्याने आईवडिलांची सेवा केली तो भक्त पुंडलिक. देव सुद्धा भेटायला आले, द्वारकेची संपदा घेऊन आले पंढरीशी जाणं. भक्ती पाहून भक्ताला आला भेटाया श्रीहरी. त्यांनी सांगितलं, देवा थांब. पाठीमाग वीट भिरकावले. 28 युग झाली, अजूनही देव विटेवर उभा आहे. कारण आहे मातृदेव भव, पितृदेव भव, गुरुदेव भव.
लाडक्या भक्त जनासाठी राहिला देव उभा पाठी.
लाडक्या भक्तजनासाठी राहिला देव उभा पाठी.
लाडक्या भक्त जनासाठी राहिला देव उभा पाठी.
आणि म्हणून सज्जनो, वैकुंठाला जाण्याचा मार्ग पंढरी. इथं वर्णन आलंय या अभंगवाणीमध्ये. पुंडलिकाने ठाई मांडली, पसरली कीर्ती, तेथे पंच महापातकी दर्शना जगती.
राया
हिरण्यकश्यपू दैत्य माजला होता फार कपटी, नरसिंहाने अवतार धरला प्रल्हादासाठी.
राया
आहे.
मत्स्य अवतार कुठे झाला? पाण्यात. कच्छ अवतार पाण्यात, वराह अवतार जमिनीवर आणि नरसिंह अवतार कोणासाठी प्रकट झाला? प्रल्हादासाठी. कुठून प्रकट झाला महाराज? खांबामधून. देव कुठे नाही, जडी स्थळी काष्टी पाषाणी भरून उरला तो सर्वा ठाई. अशी जागाच नाही बाळासाहेब का जिथं तो नाही. पिंड आणि ब्रह्मांड, जे जे ब्रह्मांडामध्ये आहे ते ते आपल्या पिंडामध्ये आहे. बाहेर पाणी आहे, आतमध्ये पाणी आहे. बाहेर वारा आहे, आतमध्ये वारा आहे. बाहेर तेज आहे, आतमध्ये तेज आहे. बाहेर जमीन आहे, आतमध्ये जमीन आहे म्हणा. आणि म्हणून जे जे विश्वामध्ये आहे ते ते स्वरूपामध्ये आहे. आपल्याला सांगितलं या साधू संतांनी, विठ्ठल आणि रुक्माई हे विश्व चालवणारे विश्वाचे बाप आणि विश्वाची जननी, आणि आपल्याला या विश्वाच्या बापाकडे आणि जननीकडे जे घेऊन गेले ते सर्व साधू संत. म्हणून नरसिंहाने अवतार धरला प्रल्हादासाठी, तोच वैर धरून पुढे झाले लंका जेठी. तो घातले देव 33 कोटी.
राया
देवाने अवतार धरला राम दशरथाच्या पोटी, सैन्य घेऊन वानर केली लंकेवर. रावणाचा केला निकुश शरता शर्ती, पुढे झाले कृष्ण द्वापारी गोकुळाप्रती.
रामायण महाभारत सज्जनो आधीच अतिसंक्षिप्त रूपामध्ये वर्णन करीत आहे. कृष्ण सखा गिरधारी बोध करी भक्त अर्जुनाला कुरुक्षेत्रावर देवाने अर्जुनाला गीता सांगितली आणि माऊलींनी जो कृष्णाने अर्जुनाला बोध केला त्यावरच आधारित ग्रंथ तयार झाला संत ज्ञानेश्वर माऊलींचा भावार्थ दीपिका. म्हणून ज्याच्या साह्याला साक्षात देव होता त्यांना कमी होतं का काही? कौरव होते 100 आणि पांडव होते फक्त 5. पण जिथं देव आहे, जिथं देवाचं साह्य आहे, तिथं सत्यमेव जयते. आणि म्हणून विजय पांडवांचा आहे, पांडव प्रताप आहे. असो लंकेमध्ये मारले असुर त्याच द्वापारी, कुंभकर्ण इंद्रजित मंडळी सारी, जे देव वाद्य भजत नाही हरी हरी, त्याचा सुर कळती मुळचे मोलाचे वैरी. जे आधी राम भक्त होते तेच गोपाळ झाले महाराज. पुढं पुढं कशी ही कथा आहे. आणि जे गोपाळ होते ते पुढच्या जन्मामध्ये पांडुरंगाचे भक्त झाले. या सभा मंडपामध्ये जे बसतात ना, ती परंपरा, आपलं कुळ आणि गोत्र, आपलं मूळ, मी कोण, आलो कुठून, मी चाललो कुठं आणि मला जायचं कुठं, याचं नाव हा सभा मंडप आहे.
आणि म्हणून चालू कार्यक्रमासाठी आमच्या चंदू मामा हिंगडे यांचं देखील आगमन झालं.
म्हणून
त्यांचं देखील कार्यक्रमाच्या वतीनं, आमच्या पार्टीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत. धन्यवाद.
हरिदास त्याच गोपाळ झाले निर्धारी. जे गोपाळ होते तेच पुढे हरीचे दास झाले महाराज पुढच्या अवतारामध्ये. म्हणून हरिदास त्याच गोपाळ झाले निर्धारी, कौरवासी मारून पांडवास सार्य
राया दाजी
हरीचे भक्त असतील तेच कीर्तन करती. हरीचे भक्त तेच पुढं भजन कीर्तन नामस्मरण याच्यापेक्षा महाराज कुठलाच खजिना मोलाचा नाही. म्हणून आपण तरुण दुसऱ्याचा उभयता तारती. आणि म्हणून अभंगवाणीचं शेवटचं चरण आणि किनकर साहेबांनी जे पद घेतलं, देवाकडे जाण्याचा मार्ग, देवाकडे जाण्याचा मार्ग आपल्याला दाखवला साधू संतांनी. हा महाराष्ट्र उभा राहिला साधू संतांच्या विचारावर, छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या महापुरुषांच्या कर्तबगारीवर. ही जी परंपरा आहे ही चंद्र सूर्य असेपर्यंत राहणारी परंपरा आहे. कारण या वाणीला महाराज भंग नाही. परवा डीजेवर गाणं आलं, काल अख्खे नाचले, आज गाणं संपूनही गेलं, पुन्हा त्या गाण्याचं कोणी नावही घेतलं नाही. परंतु 700 वर्षापूर्वी, 500 वर्षापूर्वी, 400 वर्षापूर्वी महाराजांचे अभंग पाण्यामध्ये बुडवले, परंतु बुडले नाही, कारण ते अभंग होते. भंग नाही नाम, जिला भंगच नाही, ठेविले अभंग. आणि म्हणून जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत ही साधू संतांची वाणी आहे, कारण ही देववाणी आहे, ही वेदवाणी आहे, ही त्रिकालबाधित आहे. महाराज मगाशी साहेबांनी वर्णन केलं पहा, संत तुकारामांशी ब्रह्म दिसले, बसला काळाशी फटका, ब्रह्म साधुनी परब्रह्म झालो, नको वाद लाटका. काळाला सुद्धा ज्यांनी नमवलं, काळाच्या माथ्यावर पाय दिला, जगा काळ खाय आम्ही त्याच्या माथा दिला पाय, एवढा अधिकार होता संतांचा. हा महाराष्ट्र उभा राहिला आहे साधू संतांच्या वाणीवर. आणि म्हणून ही पवित्र वाणी आहे. खरोखर वासुंद्याची माती ही परमार्थाची माती आहे, प्रपंचाची माती आहे, उच्च कोटीच्या कर्तबगारीचा. आणि या ठिकाणी जे रत्न या मातीतून जन्माला आलेले आहेत, पुढे बसलेली या भूमीचं नाव जगामध्ये अजरामर उज्ज्वल करीत आहे. कारण या मातीला गंध आहे प्रपंचाचा, या मातीला गंध सुद्धा आहे परमार्थाचा, या मातीला साहेब गंध आहे संस्काराचा, या मातीला गंध आहे माणुसकीचा. आणि म्हणून जगामध्ये कीर्ती आहे या भूमीची. ही साधू संतांची भूमी आहे, ही कर्तबगार महापुरुषांची भूमी आहे. म्हणून ज्ञानेश्वरी ओळखिला हरी ब्रह्म साक्षात, रेड्यामुखी बोलविले वेद चालवली भिंत. मुका प्राणी वेद बोलला, निर्जीव वस्तू चालायला लागली, पाठीवर मांडे भसले. महाराज चमत्काराशिवाय नमस्कार नाही. पैठणला शुद्धीपत्र आणायला गेले, शुद्धीपत्र देत नव्हते ते ब्राह्मण ब्रह्मवृंद. पाऊस पडला, माऊलींनी वर्णन केलं त्या ब्राह्मणांना, म्हणे या विश्वाचा बाप सूत्र धरून बसलेला आहे आणि आपण सर्व त्या सूत्राप्रमाणे चालत आहोत. त्या ब्रह्मवृंदांना पटेना. त्यांनी म्हणले, माऊली तुमची सांगायला पुरावा काय? पाऊस पडला होता, डबके साचलेले होते पाण्याचे. पुन्हा सूर्यदर्शन झालं. माऊली त्या ब्रह्मवृंदांना घेऊन गेले. त्यांना विचारलं, तुम्हाला त्या डबक्यामध्ये काय दिसतंय? त्यांनी सांगितलं, वर सूर्य दिसतोय. दुसऱ्या डबक्यामध्ये गेले भास्कर दादा, तिथे विचारलं काय? म्हणे सूर्याचं प्रतिबिंब दिसतंय. माऊलींनी सांगितलं, वर आकाशामध्ये सूर्य एक आहे, तुम्हाला त्याचं प्रतिबिंब दिसलंय, तसं मूळ ईश्वर एक आहे, तुम्ही आम्ही सर्व त्याची रूप आहोत. जसं प्रतिबिंब दिसलं ते सगळीकडे दिसणार आहे. देव आपल्यामध्ये आहे, देव तुमच्यात आहे, देव माझ्यात आहे, देव सर्वाभूती आहे. आणि मग शुद्धीपत्र मिळालं माऊलींना. किती त्रास झाला. संत जने व्हावे जग बोलणे सुखावे. पुन्हा याच मार्गाने गेले ठिपकर साहेब. माऊली पैठणवरून आळंदीला याच वासुंदे भूमीवरून गेले. रेड्याने शेवटचा श्वास घेतला इथं आळ्याला. रेड्याचं सुद्धा मंदिर झालं त्या. ज्ञानेश्वरी वळखिला हरी ब्रह्म साक्षात, रेड्यामुखी बोलविले वेद चालवली भिंत.
हरी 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 हरी
माधव भाऊ देवालाच यावं लागलं रेड्याच्या रूपामध्ये वेद वदवायला. एवढं सामर्थ्य होतं संताचं. त्या भिंतीमध्ये यावं लागलं देवाला ती चालवण्यासाठी निर्जीव मांडीवर पाठीवर मांडे भाजायला. आणि म्हणून 12 वर्ष पाणी वाहिले नाथा घरी तंतर. साहेबांनी मगाशी वर्णन केलं, 36 वर्ष श्रीखंड्याच्या रूपात उद्धवाच्या रूपात देवाने पाणी वाहिलं, भक्ताची सेवा केली श्रीखंड्याच्या रूपामध्ये. आणि आजही कोणत्या रूपामध्ये तुम्हा आम्हाला ती शक्ती काय करून जाईल, आपल्याला सुद्धा महाराज नेम नाही. चाललेला श्वास आपला आहे, थोड्या वेळाने काय घडत तुम्हा आम्हाला कोणालाही नेम नाही. आणि म्हणून कळी काळाचं ज्ञान त्या साधू संतांना होतं, त्या वाट्याने आपण जाणं. म्हणून 12 वर्ष पाणी वाहिले नाथा घरी तंत, तंत तुक्याच्या वयात रड्या भाव धरी प्रीत.
राया लागी रे आहे हा हरी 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 हरी.
आणि म्हणून देवाला यावं लागलं गुरु चारायला भक्ताचे, देवाला यावं लागलं जाता वढायला. मगाशी साहेबांनी फार सुंदर ओवी गायली पा. दरीला पंढरीचा चोर गळा बांधून या दोर, हृदय मंदी खाना केला आता विठ्ठल कोंडीला, शब्द केली जवळ जोडी विठ्ठला पायी घातली बेडी, सोहम शब्दाचा मारा केला विठ्ठल काकुळती आला, जनी म्हणे बा विठ्ठला जीवे सोडीन मी तुझला. चोखा महाराज, आपण आजही पंढरीला गेलं, नामदेव महाराजांच्या पायरीजवळ जागा आहे, कोणाची? संत चोखा महाराजांची. कारण तो भाव तेवढा होता, ती भक्ती तेवढी होती, म्हणून देवाला यावं लागलं गुरं चारायला, देवाला यावं लागलं जातं वढायला, देवाला काय करावं लागलं भक्तासाठी.
संत कबीर आणि नामदेवाच्या बाला डोलू लागल्या. अव संत कबीर आणि नामदेवाच्या बाला डोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
अव विठ्ठल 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 जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या.
वा वा. विठ्ठल विठ्ठल जनाबाईच्या गौऱ्या बोलू लागल्या. काय वर्णन आहे. देवाला सुद्धा दळायला कांडायला यावं लागलं. त्या गौऱ्या सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणायला लागल्या. भक्तीचा महिमा म्हणून गोरोबा सावतामाळी भजन करीत सर्व दिंड्या पंढरपूरला जातात. माधवभाऊ, पंढरपूरहून देवाची दिंडी भक्ताकडे येते. एवढं एकच उदाहरण आहे संत सावता महाराजांचं अरणला. धन्य ते अरण रत्नाची ती खाण, जन्माला निधान सावता तो. का कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई वाजे, लसूण मिरची कोथिंबिरी अवघी व्यापिली पंढरी. शांती सेवंती फुलली, प्रेम जाई जुई व्याली. सावताने केला मळा, विठ्ठला पायी गोविला गळा. मळा कशाचा होता? भाव आणि भक्तीचा. म्हणून गोरोबा सावतामाळी भजन करीत, अशी नावाची आगाध महिमा धराव ध्यान.
हरी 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 हरी
निळोबा नाम देव झाले कलियुगात. कृता त्रेता द्वापार आणि कली. पण महाराज कलीचा उद्धार सुद्धा होतो फक्त हरीच्या नामे. साधू संतांचा बोल आहे. नाम जरी घेतलं, आपण दररोज आंघोळ करतो शरीराची, परंतु अंतःकरणाची आणि मनाची आंघोळ होती फक्त नावामुळं. आणि साधू संतांनी तेच जपायला सांगितलं. ज्यांनी ते जपलं ते जगामध्ये अमर झाले. म्हणून निर्जीव बोलली मूर्त कनिष्ठ भक्त,
हरी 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 हरी.
सावता प्रसन्न गुरु भीमराव कुरेकराची वस्ती हो, कुरेकराची वस्ती. गणपती करीतो कवी दूरवर कीर्ती.
चालू तू वैरागे हे राया दाजी, हे राया दाजी आले.